अंदर अंदर आपस में एकजुट होकर तथा किस्म किस्म के हथकंडे इस्तेमाल करके फिर बीएसपी को इन्होंने कामयाब नहीं होने दिया।
लखनौच्या मैदानी रॅलीत आज पुन्हा एकदा मायावतीची ताकद दिसली. हजारोच्या संख्येने बसपा कार्यकर्ते जमले आणि घोषणांनी सारा परिसर दणाणून गेला. पण लोकांच्या मनात एकच प्रश्न, मायावती एवढ्या मोठ्या मेळाव्यात भाजपवर थेट बोलल्या नाहीत का? ही शांतता राजकीय रणनीती आहे की विरोधकांचं म्हणणं खरं, मायावती आता भाजपच्या जवळ गेल्या आहेत? लखनौमध्ये बहुजन समाज पक्षाच्या या मेळाव्याला अफाट प्रतिसाद मिळाला. हजारो कार्यकर्त्यांनी झेंडे, पोस्टर आणि घोषणांनी सारा वातावरण निळं केलं. मायावती मंचावर आल्या, लोकांनी जयभीमच्या घोषणा दिल्या. त्यांच्या भाषणात त्यांनी केंद्र आणि राज्य सरकारच्या धोरणांवर टीका केली. पण ती टीका होती विश्लेषणात्मक, आक्रमक नव्हे. विरोधक म्हणतात, हीच मायावती आता भाजपाची बी टीम बनली आहे. तर काही राजकीय तज्ज्ञ म्हणतात, मायावती कोणत्याही पक्षाच्या दबावाखाली नाहीत, त्या फक्त योग्य वेळेची वाट बघत आहेत. देशात सध्या दलित समाजाशी संबंधित काही गंभीर घटना घडल्या आहेत. हरियाणातील वरिष्ठ दलित IPS अधिकाऱ्याने आत्महत्या केली आणि आपल्या चिठ्ठीत जातीय अत्याचाराचे आरोप केले. रायबरेलीतील एका दलित युवकाचा खून झाला. दिल्ली आणि इतर ठिकाणी दलितांवर होणाऱ्या अन्यायामुळे समाजात संताप आहे. अशा काळात मायावतीचं भाषण अपेक्षेप्रमाणे जोशात नाही, हेच त्यांच्या विरोधकांना मुद्दा बनवायला पुरेसं झालं आहे. पण कदाचित ही शांतता एक राजकीय रणनीती असेल, कारण मायावती जाणतात की थेट भिडायचं नाही, तर योग्य वेळी चाल करायची आहे. मायावतीच्या रॅलीत सर्वात मोठा संदेश म्हणजे बसपा अजूनही अस्तित्वात आहे आणि मैदानात उतरण्यास तयार आहे. यूपीमध्ये समाजवादी पक्ष आणि भाजप यांच्या स्पर्धेमध्ये बसपा मागे असली तरी लखनौतील ही गर्दी दाखवते की त्यांच्या मतदारांमध्ये अजून विश्वास आहे. रॅली प्रायोजित असल्याचं विरोधकांचं म्हणणं असलं तरी ती गर्दी एका विचारासाठी, एका नेत्यासाठी, एका आवाजासाठी आली होती. मायावतीचं मौन पुढील निवडणुकीचं शस्त्र असेल का? हे विरोधकांचं म्हणणं खरं ठरेल? त्या भाजपाच्या जवळ गेल्या आहेत का? ही रॅली आगामी उत्तर प्रदेश निवडणुकीचा टर्निंग पॉईंट ठरू शकते. तुमचा यावर विचार काय आहे? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.